रोज बघतास व्हिडिओ?
हो.
आवडतात?
मला कसं वाटलं माहिती आहे, मी गावी यायला नाही भेटलं मला.
हां.
तुझ्या व्हिडिओमुळे सगळं बघायला भेटलं.
अरे thank you.
मग?
धन्यवाद.
नाही, नाही, आभारी आहे तुझा मी. हा.
Okay okay okay. नमस्कार मंडळी, मी रोहन पवार आणि तुमचं स्वागत असा Kokan Ek Swarg या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर मंडळी, आजच्या व्हिडिओचं कारण असा की तर मंडळी, आमच्या त्रिंबक गावच्या श्रीदेव रामेश्वरच्या मंदिरात महाकुंभ तीर्थदर्शन सोहळा असा. तर तोच व्हिडिओ मी आता तुमका माझ्या एका छोट्याशा व्हिडिओच्या द्वारे दाखवणार असाय. तर मंडळी, मस्त होणार असा व्हिडिओ. कशा प्रकारे महाकुंभ तीर्थदर्शन सोहळा होणार असा, खूप महाकुंभाची म्हणजे खूप महाकुंभ तीर्थदर्शनाच्या सोहळ्यासाठी लोक जमणार असत आज मंदिरात. तर मंडळी, त्याच्यासाठी मी जाणार असं देवळात. तर मंडळी, तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडला असताना तर व्हिडिओ नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आपण चला जाऊया आता आमच्या त्रिंबक गावच्या श्रीदेव रामेश्वरच्या मंदिरात. तर चला. सो मंडळी, तर आता आपण इलो यो रोडा तो आचऱ्याक जाता, यो रोडा तो बांदिवड्याक, म्हणजे बांदिवड्याक. आणि थंयच आता आपला आता देऊळ असा रामेश्वरचा देऊळ. आणि यो रोडा तो चिंदर मार्गे आचऱ्याक जाता, पण हयसून जरा फिरान जावचा लागता. तर हे बघा, आमचे मामा इलेत, मामात ते आपले शे लाजतत. तर आता आपण जाऊया. आपलं भाव सुद्धा येतात, आयुष आणि सुयश येतात, त्यांच्याबरोबरच आता आपण जाऊया. तर चला आता. इले डॉल, इले डॉल, तो बघा पळालो. तर ह्यांच्यासोबतच आता आपण जातलो रामेश्वरच्या देवळाकडे. तर ह्यो लाजता, कुत्रे घेऊन इलो सोबत. आणि ह्यो तो उघडोचा, ह्यो बघा, ह्यो नवीन बॅट घेतलेला आणि आकाडता पळालो. तर आता आपण जातलो रामेश्वरच्या देवळात. तर चला, जास्ती घाई करूया नको आणि नको आपलं वेळ नको करूया जास्त आणि. तर चला. सो मंडळी, तर आमचा त्रिंबकचा सातेरीचा देऊळ असा. हे बघा, श्रीदेवी शांतादुर्गा सातेरी मंदिर त्रिंबक. हे बघा, तुमका गेल्या वेळी बघितलं असेलच की आपल्या शिगम्याच्या देवांमध्ये आणि सातेरीचो धैकालो सुद्धा मी तुमका दाखवलेला आहे. तर हे आता देऊळ असा आमचा सातेरीचा. तर आता आम्ही ह्याच म्हणण्यात जातो, इथं जवळच असा रामेश्वरचं मंदिर सुद्धा. तर आता आम्ही याचं तिघे जण चाललो. हे करण अर्जुनत सेम टी शर्ट. तर चला जाऊया. तर मंडळी, तुमका समोर दिसतात आमचा रामेश्वरचा मंदिर असा देऊळ. हे बघा ही लोक. आता आपण जाऊया देवळाकडे. तर चला.
मंडळी, ह्यो आमचो भाऊ हा, ह्याचो आज वाढदिवस हा, तर एका प्रत्येकान कमेंटमध्ये विश करूचा असा हॅपी बर्थडे म्हणून. हॅपी बर्थडे ब्रदर. इकडे बघ, काहीतरी स्माईल दी. बर्थडे असा याचो. नाव काय तुझं? विघ्नेश नाव आहे.
गाडी कॅन्सल केली.
काय तर सांगतो, ऐकू नको. चाय ना?
तर मंडळी, ह्या असा आमचा रामेश्वरचा देऊळ त्रिंबक. हे बघा, आता मगाशी तुम्ही आतमध्ये बघलाच असतालाच की देऊळ कसा आता आमचा. पूजेसाठी गाडी वगैरे लागलेले आहोत.
व्हिडिओ काढतोय का?
होय होय.
तुझा आम्हाला बरोबर आठवण आहे, मी बघतो नेहमी ना.
हा.
देवांचे जास्त बघतो मी.
होय काय?
आज रात्री पण काढा.
होय होय.
हा.
आज रात्री काय आहे?
आज रात्री देऊळ जातले तिथे याच्यावर, त्या देवळामध्ये संपूर्ण होळीजवळ फिरणार.
हा हा, आज रात्री.
हे मेन आहे. हा हा, 10 वाजता.
हा.
काय नाव आडनाव तुझं?
पवार.
इथले?
इथलाच आहे मी.
हो.
होय.
कोणाचा मुलगा? वडिलांचं नाव काय?
जयवंत पवार. ते मुंबईला असतात.
हा, नाही, नाटकात मी काम करतो तो आहे आमच्या.
रोज बघतास व्हिडिओ?
हो. मला कसं वाटलं माहिती आहे, मी गावी यायला नाही भेटलं मला.
आवडतात? हा.
तुझ्या व्हिडिओमुळे सगळं बघायला भेटलं.
अरे thank you.
मग?
धन्यवाद.
नाही, नाही, आभारी आहे तुझा मी. हा.
ओके ओके ओके, धन्यवाद. धन्यवाद.
हे बघ आणि एक विषय इकडे इकडे, हे आम्ही दोघांचे फोटो. कोण आहोत माहिती आहे? पलीकडचे आम्ही जोडीने काढ.
हा ठीक आहे. तुमचं नाव कसं?
अशोक वायंगणकर.
हे काका आमचे अशोक वायंगणकर आणि तुमचं?
हे अशोक वायंगणकर.
अशोक वायंगणकर. दोन्ही सुद्धा चुलत भाऊ.
म्हणूनच तुला मुद्दाम सांगितलं त्याला बरोबर.
हा. माझे व्हिडिओ मुंबईत बघतास तुम्ही?
हो, इथे इथे पण मुंबई संपूर्ण हे बघितलं.
ओके. हा.
छान वाटलं, म्हटलं आता मी गावीच गेल्यासारखं वाटलं.
ओके.
देवाचं बघायला आम्हाला आवडतं.
Okay okay. अरे आमचे आजोबाच आता झाले आमचे सबस्क्रायबर आहेत, तर धन्यवाद. अशीच सपोर्ट करा आमका.
Support support, full support.
Okay okay okay.
आणि सर्वांना सांगणार ते चॅनेल कसं पाठवायचं बाकीच्यांना?
शेअर करायचं.
शेअर करायचं.
तर आता ऐकून असा खूप बरा वाटता. तर हे बघा आमचा रामेश्वराचा देऊळ. ह्यो माझा सपोर्ट सिस्टीम हा, छोटो भाव आहे ह्यो माझो, कायम सोबत असता माझ्या. मंडळी, कसं वाटलं व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया एक आपण Kokan Ek Swarg YouTube channel एका दुसऱ्या धमाकेदार व्हिडिओ. तो सर, जय महाराष्ट्र, धन्यवाद.